बड़ी खबर इस वक्त की आपको बता रहे हैं, अभिनेता धर्मेंद्र अब नहीं रहे।
व्ह्यूज आणि TRPसाठी आपल्या देशातील मीडिया किती खालच्या स्तरावर जाऊ शकतं त्याचं एक परफेक्ट एक्झाम्पल आहे. काल धर्मेंद्र यांची तब्येत खराब झाली होती म्हणून त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. त्यावर आपल्या देशातील गोदी मीडियाने काय न्यूज चालवली की धर्मेंद्र यांचं निधन झालंय म्हणून. आणि सगळ्यात हास्यास्पद गोष्ट काय माहीत आहे की धर्मेंद्र बरे होऊन घरीसुद्धा गेले. ही पहिली वेळ नाही आहे की गोदी मीडियाने अशी फेक न्यूज चालवली असेल. याच्या अगोदर कित्येक फेक न्यूज चालवल्यात. फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, जेव्हा नोटबंदी झाली होती तेव्हा गोदी मीडियाने पसरवलं होतं की 2000च्या नोटमध्ये चिप असते म्हणून.
2000 रुपए के हर एक नोट पर NGC यानी नैनो GPS chip लगा हुआ होगा।
ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सांगितलं होतं की भारतीय नेव्ही कराची पोर्टवर हमला केली आणि कब्जा केलाय म्हणून.
We're reporting a major attack by the Indian Navy on Karachi.
त्यामुळं मी तर Godi Media बघत नाही. जर तुम्ही बघत असाल किंवा तुमचे परिवारवाले बघत असतील तर त्यांना सांगा की अशा फेक न्यूज बघू नका. न्यूजला तुम्ही पडताळून बघा. यूट्यूब किंवा सोशल मीडियावर खूप चांगले यूट्यूबर्स आहेत, खूप चांगले चॅनल्स आहेत जिथं तुम्हाला चांगली न्यूज भेटू शकते. यावर तुमचं काय मत आहे तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.